धन्यवाद साहेब. आपण आपल्याला माननीय पंतप्रधान साहेबांचा बंदोबस्त आहे, तरी सुद्धा आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात. आपला अंकिता मोटार ट्रेनिंग स्कूल व उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने मनापासून धन्यवाद. या ठिकाणी आता आपल्या समोर येणार आहे. आपलं 18 वर्ष पूर्ण झालं, बरोबर? आता किती वय आहे तुमचं? किती? बघा बरोबर किती आहे ते? 15, 16, बस. धन्यवाद. कळलं, कळलं, तुमची वय कळले आता. 16 वय कुणाचं आहे? 16, 16 वय कुणाचं आहे? 16, 15. धन्यवाद. माहिती आहे ना, 16 वय धोक्याचं नाही, चांगलं असतं 16 वय. आता 16, 17, 18, 19, 20, बरोबर? 20, 21. कुणाला जर बडबड करायची असेल तर पाठीमागे बेंच आहे स्पेशल एकदम. करायची कुणाला बडबड करायची असेल त्या ठिकाणी व्यवस्था आहे आपली. करायची असेल तर, नाहीतर ऐकून घ्या. 16, 15, 16, 17, 18, 19, 20 वय, या वयाच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांचं किंवा आदर्श असे अधिकारी येतात यांचं ऐकलं तर आपण पुढे 40-50 वर्षापर्यंत चांगल्या ठिकाणी, हे साहेबांचे एक कॅबिन जाऊन पहा, बरोबर? यांची कॅबिन जाऊन पहा. हे पण अशाच महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत. हे काही कुठं 5 स्टार शाळेमध्ये शिकलेले नाही. ते सर्व गाव खेड्यावरून 300, 400, 500, 1000 किलोमीटरहून आलेले अधिकारी आहेत. आपणही काही दिवसांनी अशाच ठिकाणी होणार आहेत. परंतु आपण आत्ता जर काही सांगत असेल शिक्षक किंवा शिक्षिका, आदर्श मॅडम आहेत आमच्या इथून काही अधिकारी, आपण जर टिंगल टवाळ्या करीत असाल तर आपण 22 वर्षानंतर हेच टिंगल टवाळे आणि कुठेतरी नाक्यावरती गोवा गुटखा पानटपरी लोकांचं आयुष्य कसं खराब करायचं हे चालू करणार. कुठेतरी दारूच्या गुप्त्यावरती कामाला राहायचं, बरोबर? रिक्षा चालकांची मुलं किती यायच्यात? कोणाचे पप्पा रिक्षा चालवतात? चालवतात ना? व्यसन किती रिक्षा चालक करतात? पप्पा कोण दारू पिते का आता? नाही ना? माहिती माझा सारखा त्यांच्याबरोबर दांडू घेऊनच असतो मी रिक्षा चालकांच्या बरोबर. साहेबांच्या समोर सांगतो, साहेब कुठलाही रिक्षा चालक आमचा जर व्यसनात दिसला मी तुमची वाटच कधी पाहत नाही, त्याचा इकडेच महाप्रसाद देऊन सन्मान करीत असतो. आता बरेच जण सुधारले आहेत, तरी सुद्धा आपल्यातलं जर कोण व्यसन करीत असेल तर माझा नंबर घ्या, मला सांगा. मी काही बुवा वगैरे कोण नाही, फक्त बोलून बोलून त्याचं व्यसन सोडवतो. आपल्याला डॉक्टर किती लोकांना व्हायचे? डॉक्टर व्हायचे कोणाला? कोणालाच नाही व्हायचं. वकील व्हायचे ना? टाळ्या वाजवा त्या मुलीसाठी. पोलीस, पोलीस, अरे वा, धन्यवाद. तुमच्यासाठी आम्ही सर्व टाळ्या वाजवतो.